फायनली क्रिसमसच्या सुट्ट्या लागल्या. आता आरूची स्कूल ख्रिश्चन जरी असली ना, तरी तिच्या स्कूलमध्ये ना सेलिब्रेशनच्या नावाखाली फक्त एकच चॉकलेट दिलं होतं आणि आरवच्या स्कूलमध्ये छान असा स्विस रोल दिला होता. म्हणतात ना, मोठं घर पोकळवासा, तसंच आरूच्या स्कूलचं पण आहे. काय करणार, असो. दुपारी टाईम भेटला आणि म्हटलं घेतली पॅकिंग करायला. तसं अजून पॅकिंग बरीच बाकी आहे, पण जे काढून ठेवलं होतं ते सगळं पॅक करून ठेवलं. कसं असतं ना, आपण एवढी मेहनत करतो, पण 2 दिवस झाले माझ्या व्हिडिओजला बिलकुल व्ह्यूज येत नाही आहे. सो खूप डिमोटिवेट झाल्यासारखं होत होतं. आणि व्हिडिओ बनवायचा म्हटला की त्याला व्हॉइस ओव्हर द्यायचा, एडिट करायचं, स्क्रिप्ट आधी लिहून काढायची, बरंच काय काय असतं. कधी कधी आपला आवाजही होतो किंवा बॅकग्राऊंडला काही आवाज येत असतो, सो सारखे रिटेक द्यावे लागतात. पण लोकांना असं वाटतं की हे काय नुसतं व्हिडिओ बनवायचा आणि टाकायचा एवढंच तर असतं. पण असो, जळणारी लोकं भरपूर आहेत आयुष्यात माझ्या. पण उशिरा का होईना कष्टाचं फळ मात्र मिळतं बरं का. म्हणून मग कष्टावर जास्त विश्वास ठेवते. आणि हे लोकं जे जळत आहेत ना, हे असे जळत राहते, कारण की यांच्या जळण्यामुळेच मला प्रोत्साहन मिळणार आहे आणि जे मला मिळवायचं आहे ते मी आयुष्यात नक्की मिळवूनच राहणार आहे. असो, एखाद्याची मानसिकता आपण बदलू नाही शकत, पण हां, आपण स्वतःला बदलू शकतो. म्हणजे जर आपल्याला जे मिळवायचं आहे ना, जर आपण संयम ठेवला किंवा आपल्या स्वतःवर विश्वास ठेवला ना, ती गोष्ट कधीच आपल्यापासून लांब होत नाही. चला भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.